नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया अद्रक या पिकासाठी जी आपल्याला पूर्व मशागत करावी लागते, तर ती कुठली कुठली मशागत करावी लागते त्या बाबतीमध्ये आपण या व्हिडिओद्वारे थोडक्यात माहिती घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला ट्रॅक्टरच्या किंवा बैलाच्या साहाय्याने, बैलापेक्षा ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच व्यवस्थित असतं, कारण ट्रॅक्टरमध्ये ते कमी जादा होत नाही बेड आणि व्यवस्थित पडता. तर त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड बनवून त्या बेडवरती आपल्याला शेणखत वगैरे किंवा मळी किंवा बेसल डोस काय आपण जे रासायनिक खत वगैरे टाकत असेल तर त्या खताचं त्या बेडवरती पसरून घ्यायचं आहे. जसं आम्ही हे तुम्हाला मध्ये जे पण आपण शेणखत मळी आपल्याकडे काय उपलब्ध असेल ते टाकून, या जर आपल्याकडे पॉवर टिलर असेल तर पॉवर टिलरच्या सहाय्याने आपण ते बेड बनवून घ्यायचे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ही मळी आहे, ही त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि ती चांगल्या प्रकारे मिक्स या पॉवर टिलरद्वारे करण्याचं काम चालू आहे. एक वेळेस ती पूर्ण मिक्स झाली की त्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने हे बेड दिसतील. हे बघा, हे डाव्या हाताच्या बेडमध्ये मिक्स झालेली आहे आणि उजव्या हाताच्या बेडमध्ये मशीन आता आपल्याला चालवायचं आहे. तर एक वेळेस ती चांगली मिक्स झाली, हा वाट्यासारखा बेड आपल्याला दिसायला लागला, तर आपण पुढील सरी पाडण्याचं काम या ठिकाणी आपण आता करू शकतो. हे बघा, आता आम्ही सरी पाडण्याचं काम सुरू केलेलं आहे. आता ही सरी पाडली म्हणजे याला थोडंसं आम्ही पाणी सोडलं होतं, ड्रीपद्वारे पाणी सोडून त्या किर्लोस्करचं जे मशीन असतं, जे पॉवर विडर कुठलंही असो, तर त्याला आपण जुगाड केलेलं आहे की जे 4.5 फुटाचे बेड आहे आमचे, 57 इंच बेड आहे, 57 इंचामध्ये त्याचे चाकं चालतील अशा पद्धतीनं त्याला ते मधले शॉप टाकले आणि अंतर वाढवून जे चाकं आहे त्या लोखंडी व्हील, त्या लोखंडी व्हीलचे सुद्धा आपण हाईट वाढवलेली आहे की जेणेकरून ते बेडवर टेकणार नाही, मशीनची हाऊसिंग बेडवर टेकती, त्यामुळे आपण त्याचे चाकाची हाईट वाढवली आणि अशा पद्धतीने आपण हे सरी पाडण्याचं काम केलेलं आहे. तर सुंदर प्रकारे सरी आपण पाडून घेतली. आता या सरीमध्ये झिगझॅग पद्धतीने आपण आपल्या अद्रक या पिकाची लागवड करू शकतो. हे बघा, चांगल्या पद्धतीने बेड पडलेले आहे. धन्यवाद.